नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी खात्यात जमा झाला 21वा हप्ता. 2 नोव्हेंबरपासून सुरू झालेले आहे जमा करण्याची प्रक्रिया. शेतकरी मित्रांनो, याच व्हिडिओमध्ये आपण नमो शेतकरीचा बी अपडेट पाहणार आहोत, त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकरी मित्रांनो, प्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देशभरातील शेतकऱ्यांच्या खात्यात दरवर्षी 6,000 रुपयांची आर्थिक मदत थेट जमा केली जाते. शेतकरी मित्रांनो, या योजनेचा 21वा हप्ता नोव्हेंबरच्या 2025 सुरुवातीला जमा 2 ते 5 नोव्हेंबर दरम्यान महाराष्ट्रातील देशभरातील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ लागला आहे. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारचे अधिकृत पारनुसार या हप्त्याचे 11 करोडाहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात प्रत्येकी 2,000 रुपये जमा करण्यात आलेले आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यात आले का ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा. राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये रब्बी हंगामाची तयारी सुरू झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, अशा काळात शेतकऱ्यांच्या हातात पीएम किसान सन्मान निधीचा हप्ता मिळण्याने या बियाणे, खते, औषधे आणि इतर खर्चा शेती भागवण्यासाठी मोठा दिलासा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, विशेषतः विदर्भात, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना या महत्त्वाचे आतुरतेने वाट पाहत आहे. केंद्र सरकारने दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रातील 1 करोड 15 लाखाहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात हा निधी जमा केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, कोणत्या बँकेकडून झाली जमा रक्कम? सर्व जण तसेच खाजगी बँक माध्यमातून डेबिटद्वारा पद्धतीने ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केलेली आहे. Bank of Maharashtra, State Bank of India, Central Bank, Bank of India आणि इतर सरकारी बँकेमधून शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम पोहोचली गेलेली आहे. शेतकरी मित्रांनो, काही हप्ता मिळाला नाही. अनेक शेतकऱ्यांना तात्पर्य केली आहे की त्यांना अजूनही 21वा हप्ता मिळालेला नाही आहे. यामध्ये काही प्रमुख कारणे पुढीलप्रमाणे शेतकरी मित्रांनो, बँक खाते आधार कार्डाशी लिंक नसणे, ई KYC पूर्ण केलेली असणे, चुकीचा मोबाईल नंबर किंवा खाते क्रमांक, जमीन नोंदणी तारतम्य त्रुटी. शेतकरी मित्रांनो, केंद्रीय सरकारने स्पष्ट केले आहे की ज्यांना ई KYC पूर्ण केलेली नाही त्यांना हप्ता तात्पुरता थांबवण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना सूचना करण्यात येत आहे की त्यांना त्वरित ई KYC पूर्ण करणे, हप्ता मिळवा. पुढील म्हणजेच 22वा हप्ता कधी मिळणार आहे? शेतकरी मित्रांनो, सरकारच्या योजनेतून दर 4 महिन्याने 2,000 रुपयांचे हप्ते वितरण केले जातो. त्याच्यामुळे पुढील म्हणजेच 22वा हप्ता फेब्रुवारी 2026मध्ये जमा होण्याची शक्यता आहे. तथापि 21वा हप्ताचे डेटा तपासल्यानंतर केंद्र सरकारच्या पुढील हप्ता देण्याची प्रक्रिया सुरू करेल.
प्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्लीतील विशेष कार्यक्रमात शेतकऱ्यांना संवाद साधला. सांगितले आहे की शेतकऱ्यांच्या मेहनतीतून भारत आज अन्नधान्य उत्पादन आत्मविश्वासावर झालेला आहे. पीएम किसान योजनेचे सरकारने शेतकऱ्यांच्या हातात थेट मदत पोहोचण्याचा निर्धार केला आहे. दर्शकांना हप्ता जमा करणे हे सरकारचे कर्तव्य आहे. महाराष्ट्रातील सरकारची पूरक मदत. नमो शेतकरी योजना. महाराष्ट्रातील सरकारने नमो शेतकरी योजना, महासन्मान निधी योजना सुरू केलेली आहे, जी पीएम किसान योजनेशी जोडलेली आहे. केंद्र सरकारकडून मिळणाऱ्या 6,000 रुपयांच्या रुपया व्यतिरिक्त राज्य सरकारच्या दरवर्षी 6,000 रुपयांची आर्थिक मदत देण्यामुळे महाराष्ट्रातील पात्र शेतकऱ्यांच्या एकूण 12,000 रुपयांची मदत मिळते. नोव्हेंबरच्या महिन्यामध्ये या दोन योजनेचे हप्ते एकत्र मिळण्याचे अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात 4,000 रुपयांची रक्कम जमा झालेली दिसत आहे शेतकरी मित्रांनो. तर नाशिकमध्ये येथील शेतकऱ्यांना सुनील गजतपात म्हणजेच ई केवायसीमुळे सुरुवातीला पात्र झालेले, पण आता पैसे खात्यात आले, योजना सुरू सहावी हीच अपेक्षा. पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी सणासुदीचा आनंद घेऊन आला आहे. रब्बी हंगामासाठी पूर्वभूमीवर ही आर्थिक मदत अत्यंत महत्त्वाची ठरली आहे. केंद्रीय व राजकीय दुहेरी प्रयत्नामुळे शेतकऱ्यांना वेळेवर निधी मिळत असून यामुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळालेली आहे शेतकरी मित्रांनो. थोडक्यात इशारा, 21वा हप्ता 2 नोव्हेंबरपासून जमा करण्यास सुरुवात झालेली आहे शेतकरी मित्रांनो. तुमच्या अकाउंटमध्ये आला का ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. महाराष्ट्रातील 1.15 कोटीहून अधिक शेतकऱ्यांना लाभ मिळालेला आहे. प्रत्येकी 2,000 रुपये डीबीटीद्वारा संबोधित केलेले आहे. ई केवायसी पूर्ण केलेल्या हप्ता आहे शेतकरी मित्रांनो. ज्याने ई केवायसी पूर्ण केलेली नाही आहे त्याला हप्ता मिळणार नाही शेतकरी मित्रांनो. पुढील हप्ता फेब्रुवारी 2026मध्ये जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो. अशाच इन्फॉर्मेशनसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो.